मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 10 ऑगस्ट 2024. आपण ह्याच्या अगोदर पण अंदाज दिलेला होता, 11 ऑगस्टपासून मराठवाड्यामध्ये पावसामध्ये उघडीप राहणार आहे, त्याच्यानंतर खंडाला सुरुवात होणार. पण मराठवाड्याच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त उघडीप म्हणजे पाऊस नाही त्यामध्ये, तर लातूर, धाराशिव, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये उद्यापासून म्हणजे 11 तारखेपासून वातावरण क्लिअर होईल, सूर्यप्रकाशित वातावरण होईल. यामध्ये पावसाची शक्यता नाही. तशी उद्या म्हणजे 12 तारखेपर्यंत मराठवाड्यामध्ये तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता, तुरळक म्हणजे जास्त असं स्वरूपाचा नाही, पण थोडा 5-10 मिनिटाचा पाऊस पडण्याची शक्यता तुरळक ठिकाणी. पण जे सध्याचे जे वातावरण आहे आज 10 तारीख आणि काल पाहिजे तुम्ही 9 तारीख, तर 10 आणि 9 तारखेला म्हणजे आज तारखेला आजपासून सुद्धा पावसाची शक्यता आहे बऱ्याच भागामध्ये. त्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, तसेच बीडचा जो पश्चिम भाग आहे आणि परभणीचा पश्चिम भाग आहे त्याच्यामध्ये जास्त पावसाची शक्यता आहे, म्हणजे दक्षिणेच्या तुलनेने. तर लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र वातावरण कोरडं राहील. हे उद्याचं पण वातावरण या जिल्ह्यामध्ये म्हणजे परभणी या जिल्ह्यामध्ये कोरडं राहील. आणि विदर्भामध्ये मात्र पाऊस 12 ते 13 तारखेपर्यंत पाऊस विदर्भामध्ये सुरूच राहणार आहे. विदर्भामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ या भागामध्ये सुद्धा पाऊस सुरूच राहणार. आणि नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊस 13 तारखेपर्यंत सुरूच राहणार, पण पावसाचे प्रमाण कमी होईल. नाशिक जिल्ह्यामध्ये आपण सांगितलं होतं की आपण 8 तारखेच्या अंदाजामध्ये तर नाशिक जिल्ह्याला पाऊसमान वाढ होणार पाऊसमानामध्ये 8-9 तारखेला. त्याप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची वाढ झालेली आहे आणि ती 13 तारखेपर्यंत पाऊस नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस सुरूच राहील. पण पावसाचे प्रमाण जे आहे उद्यापासून पुन्हा नाशिक जिल्ह्यामध्ये कमी होईल. म्हणजे तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या, हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या नाशिक विभागामध्ये पाऊस पडणार. त्याच्यामध्ये धुळे, जळगाव, नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा या जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये सुद्धा पाऊस सुरूच राहील. कोकणामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि लातूर सॉरी आणि पुणे विभागामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर इथे पण उघडीप राहण्याची शक्यता आहे. उद्यापासून पावसामध्ये अत्यंत घट होईल. तर हा झाला आपला अंदाज. आणि पुढं मराठवाड्यामध्ये पुढे चांगली उडीप राहील, त्याच्यामध्ये आपल्या शेतीचे कामेसुद्धा करता येतील. कारण मराठवाड्यामध्ये सतत एक महिन्यापासून सतत पाऊस आहे, त्यामुळे शेती पिकाचं शेतकरी बांधवांनो बरंच नुकसान झालेलं आहे. शेती पीक आपल्याला मशागत करता आली नाही, शेतीमध्ये कापसाला खत देता आलं नाही. तर ह्याच्यामध्ये म्हणजे पुढच्या उघडीपमध्ये आता 11 तारखेपासून पुढे मराठवाड्यामध्ये शेतीला काम आपल्याला करता येतील, शेतीमधील खते देता येतील, फवारणी करता येतील. याच्यासाठी आपल्याला हे झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.